राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
आय जी ऑफिसच्या बाहेर माझ्या संपूर्ण परिवाराला घेऊन आत्मदहन करेल आणि सर्वस्व जबाबदार पोलीस प्रशासन राहील. सदर घटनेबाबत पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलो तर तेव्हा पोलिसांनी माझ्या लहान भावास मारहाण केली, मला मारहाण केली, माझ्या बायकोला मारहाण केली. त्याबाबत माझ्याकडे C C T V footage आहे. माननीय डी वाय एस पी साहेब यांनी आदेश दिला की संबंधित फुटेज यांना देण्यात यावे, पण माहिती अधिकारामध्ये ते सांगतात की आपली जी C C T V footage आहे डिलीट झालं. तर मला सांगू इच्छितो की आज माझ्याकडे वरणगाव पोलीस स्टेशनचा सी सी टी व्ही प्राप्त झालेला आहे. त्या सी सी टी व्हीमध्ये माझ्या लहान भावाला योगेश पाटील इतका मारहाण करतोय, तसेच भरत यशवंत चौधरी हा माझ्या पत्नीला आणि मला पोलीस स्टेशनच्या बाहेर ढकलून दिलं. तिला हाताला बांगडी लागली होती साहेब, तिचं रक्त येत होतं. तर संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला आम्ही हॉस्पिटलला जाण्याची विनंती केली तरी संबंधित A P I Bharat Yashwant Chaudhari हा म्हणत होता की रक्ताच्या नद्या वाहत आहे का.
त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असं तुमच्या भावाला पोलीस मारतात किंवा धक्का मारताय, पण त्यानंतर आ, सर्व झाल्यानंतर त्याने सुद्धा त्यांच्या अंगावरती हात उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आता हे सीसीटीव्ही फुटेज ते म्हणतात की डिलीट झालेलं, तुम्हाला कुठून मिळाले? आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व.
नमस्कार, आज आलेल्या सर्व पत्रकारांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो.
मित्रांनो, सांगू इच्छितो की दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मागील माझ्या दिवाणी मॅटरमध्ये Bharat Yashwant Chaudhari, A P I Yogesh Patil आणि इतर पोलीस कर्मचारी हे मागील मला डिसेंबर महिन्यापासून त्रास देत आहे. त्यापूर्वी पण त्यांनी योगेश पाटीलने मला त्रास दिला होता, त्या संदर्भात मी पत्रव्यवहार केलेला होता. पण भरत यशवंत चौधरी जेव्हापासून आले तेव्हापासून मला एका दिवाणी प्रकरणामध्ये त्रास देत होते, वारंवार फोन करून धमकी देत होते. आणि दिनांक सहा एप्रिल रोजी पोलीस स्टेशनमध्ये माझा लहान भाऊ माझ्याकडे आला. एक घटना घडली होती साहेब, सर्व पोलीस कर्मचारी आणि इतर लोकांनी माझ्या घरातील सर्व सामान फेकून दिला. मी घरी नव्हतो, माझी पत्नी घरी नव्हतं, माझी फोर व्हीलर तोडली. त्याच्यानंतर माझ्या घरातील सर्व सामान, म्हणजे आज एक विचार केला तर एक एक रुपयाला मला मोताज केलं, अशी घटना घडली. मी सदर घटनेबाबत पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलो तर तेव्हा पोलिसांनी माझ्या लहान भावास मारहाण केली, मला मारहाण केली, माझ्या बायकोला मारहाण केली. त्याबाबत माझ्याकडे C C T V footage आहे. त्यानंतर मी सदर पोलिसांना क तक्रार दिली, पण सदर पोलिसांनी माझी तक्रार ऐकून घेतली नाही. त्यानंतर सुद्धा मी पत्रव्यवहार केला, माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली, पण माहिती अधिकारामध्ये आदेश देऊन सुद्धा संबंधित ए पी आय हा माहिती देत नाही आहे. माननीय डी वाय एस पी साहेबांनी आदेश दिला की संबंधित फुटेज यांना देण्यात यावे, पण माहिती अधिकारामध्ये ते सांगतात की आपली जी C C T V footage आहे डिलीट झालं. तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस स्टेशनचे सी सी टी व्ही हे डिलीट होत नसतं, एक वर्ष राहत असतं. पण तरीसुद्धा पोलीस कर्मचारी या कायद्याचा अपमान करतात, कोणातरी नातेवाईकाचे नाव सांगून मला फक्त दाबण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आपल्या पत्रकार माध्यमातून मला न्याय भेटावा या उद्देशांना ही पत्रकार परिषद मी आयोजित केली आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की आज माझ्याकडे वरणगाव पोलीस स्टेशनचा सी सी टी व्ही प्राप्त झालेला आहे. त्या सी सी टी व्हीमध्ये माझ्या लहान भावाला योगेश पाटील इतका मारहाण करतोय, तसेच भरत यशवंत चौधरी हा माझ्या पत्नीला आणि मला पोलीस स्टेशनच्या बाहेर ढकलून दिलं. तिला हाताला बांगडी लागली होती साहेब, तिचं रक्त येत होतं. तर संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला मी हॉस्पिटलला जाण्याची विनंती केली तरी संबंधित A P I Bharat Yashwant Chaudhari हा म्हणत होता की रक्ताच्या नद्या वाहत आहे का, म्हणजे हे कोणाच्या सांगण्यावरून होत आहे, मला हा प्रश्न निर्माण होतोय.
नेमकं काय प्रकरण, कशामुळे हा गुन्हा दाखल झालेला होता?
संबंधित प्रकरण असं आहे साहेब की मी भाड्याच्या घरामध्ये राहत होतो. मी भाड्याच्या घरामध्ये राहून सोशल वर्किंग करतो. दीपनगरला मुलं कामाला लावतो, मोठमोठे आरोग्य शिबिर असतील जे असतील ते मी स्वखर्च नाही करतो. तर या गोष्टीचा राग आला काही लोकांना आणि मी निवडणुकीला उभं राहिलो. तर संबंधित घरमालक म्हणत होता की तुम्ही उभे राहू नका. आणि या प्रकरणामध्ये भरत यशवंत चौधरी हे म्हणत होते की तुम्हाला घर खाली करून द्यावं लागेल, नाही तर मला दोन लाख रुपये द्या, सदर घर तुमच्या नावावर करून देतो. मी पैसे देण्यास नकार दिला म्हणून संबंधित ए पी आय वारंवार माझ्या घरी पोलीस पाठवत होता. त्याचे सुद्धा पुरावे, त्याचे सुद्धा C C T V footage आहे माझ्याकडे. मग याबाबतीत मी आर टी आय दाखल केला माझ्या मिसेसने, तर त्या माहिती अधिकाराचा राग आला म्हणून संबंधित A P I Bharat Yashwant Chaudhari याने हा प्रकार घडून आला.
बरं, आता हा कायदेशीर बाबत चालू आहेत का, कोर्टात चालू आहेत का हा प्रकरण सर्व?
नाही, या प्रकरणी मी एस पी साहेबांना पत्र दिलेलं आहे आणि एस पी साहेबांनी पुढील सात दिवसात कारवाई नाही केली तर मी माझ्या परिवारासह आत्मदहन करणार आहे साहेबांच्या कार्यालयाबाहेर.
बरं, याचं स- पत्र तुम्ही साहेबांना दिलेलं आहे?
हो, साहेबांना, एस पी साहेबांना दिलेलं आहे, आय जी साहेबांना दिलेलं आहे, डी वाय एस पी साहेबांना दिलेलं आहे. माहिती अधिकारामध्ये माहिती दिली नाही म्हणून तक्रार अर्ज केला आहे. कलम अठ्ठ्याण्णव जो माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या अंतर्गत येतो त्यानुसार सुद्धा तक्रार देऊन दोन महिने झाले साहेब, आदेश देऊन, तरी पण माहिती मिळाली नाही मला.
अच्छा, मग हे तुम्ही वरिष्ठांपर्यंत विषय पोहोचला नाही का? डीएसपी असेल, एस पी असेल?
वरिष्ठांना मेसेज दिला तर वरिष्ठ सांगतात की याचे नातेवाईक स्ट्रॉंग आहे, याचे नातेवाईक काहीतरी पदाधिकारी सांगतात आणि त्यांना घाबरून कारवाई करत नाही, असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे.
बरं. आता सध्या काय अपेक्षा करता तुम्ही?
माझी अपेक्षा हेच आहे की आपलं पत्रकार हा एकमेव असा हत्यार आहे गोरगरीब जनतेचं, की ह्या हत्याराद्वारे गोरगरीब जनतेला न्याय मिळतो. म्हणून मी तुमच्या माध्यमातून, सर्व पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मला न्याय भेटायला पाहिजे, माझ्या परिवाराला न्याय भेटायला पाहिजे आणि यातील जे दोषी असतील, मी असो का कोणी असो, यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, माझी अपेक्षा आहे आणि माझ्यावरचे खोटे गुन्हे रद्द व्हायला पाहिजे.
पण माझा एक प्रश्न आहे असा आहे की त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असं तुमच्या भावाला पोलीस मारतात किंवा धक्का मारताय, पण त्यानंतर आ, सर्व झाल्यानंतर त्याने सुद्धा त्यांच्या अंगावरती हात उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
साहेब, तो संबंधित कर्मचारी माझ्या भावाला शिवीगाळ करत होता. आई बहीण येऊन शिवीगाळ करत असताना माझ्या भाऊन त्याला फक्त हे केलं की तू शिवीगाळ करू नको, तुला जर असं वाटत असेल की मी दारू पिलेला आहे, तो त्याला बोलला तू दारू पिलेला आहे तर तू माझी मेडिकल टेस्ट कर. पण संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला त्यांना हात उचलला नाही, याने शिवीगाळ केली म्हणून त्याने स्वतःच्या डिफेन्ससाठी हात उचललेला आहे शेवटून. पण माझा आणि माझ्या पत्नीचा तर काहीच संबंध नाही ना साहेब, आमच्यावरही गुन्हा दाखल केला.
बरं, मग आता हे सीसीटीव्ही फुटेज ते म्हणतात की डिलीट झालेले, तुम्हाला कुठून मिळाले?
तर हे मी माझ्या सोशल वर्किंगच्या शोधातून ज्या पोलिसांना माझ्याबद्दल आपुलकी आहे त्या पोलिसांनी मला ते दिले.
जागेपणी अन झोपेपणी ज्याला एकच सपान पडतंय, जे गावाच्या अन गावकऱ्याच्या विकासा बाशीत येऊन अडत, असा न्यारा प्यारा जसा उगवता तारा.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार रमदार.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी,
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी, आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. फन आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय. नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, आज नगर सेवक आया नगर सेवक.
गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक.
की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कलीन यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भेटी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पड्यांची,
ओ अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कलीन यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भेटी के बरी के बरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
की सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई.
की सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.